मोफत वीज ही शेतकऱ्याला अत्यंत गरजाची आहे आणि मागेल त्याला सोलार. काही ठिकाणी कधी कधी वीज जाते, पण जर सोलार आलं तर ती तर शेतकऱ्यासाठी खूप अत्यंत आनंदाची, म्हणजे त्याला आम्ही अ, शेतकरी या नात्याने असं व्यक्त सुद्धा म्हणजे आनंद वाटतो ह्या गोष्टीचा की कधी रात्री अपरात्री लाईट जाते, पण सोलार असल्यामुळं आणि मोफत वीज असल्यामुळे ही खूपच युती शासनाने जो आज नि- निर्णय घेतलेला आहे तो खूपच शेतकऱ्यासाठी अत्यंत उत्तम आहे असं मला वाटतं.
तर रात्री विंचू, अं, नाग वगैरे किंवा इतर प्राणी ज्या शेतातले जे असतात त्याच्यापासून अं, शेतकऱ्याचं संरक्षण नक्कीच होईल याच्यापासून. आणि दिवसा लाईट सौर पंपामुळे भेटल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा निश्चितच फायदा होईल.
ते आम्हाला हजार हजार रुपये भरा लागायचे, पाच पाच हजार रुपये भरा लागायचे, आता एक एक रुपया दिवा भेटायला लागला. मग आणखीन काय, एवढा छान निर्णय घेत शासन.
आतापर्यंत बऱ्याच अं, योजना चांगल्या आहेत. शेतकऱ्यांना मागेल त्याला विहीर होती आतापर्यंत, मागेल त्याला शेततळ होतं. या योजना निश्चितच अं, या योजनेमुळे शेतकऱ्यांचा फायदा होईल.